आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या प्रक्रियेत ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावर सुप्रीम कोर्टाने सोमवारी राज्य सरकार आणि राज्य निवडणूक आयोगाला कठोर इशारा दिला आहे. न्यायमूर्ती सूर्यकांत आणि जॉय माल्या बागची यांच्या खंडपीठाने स्पष्ट केले की कोर्टाच्या अधिकाराची परीक्षा घेऊ नका. पन्नास टक्केच्या आरक्षण मर्यादा ओलांडता येणार नाहीत. दोन हजार बावीसमधील भाटिया आयोगाच्या अहवालाची स्थिती कायम राहील. या निर्णयामुळे तीस ते चाळीस नगरपालिका आणि नगरपरिषदेचे ओबीसी आरक्षण पन्नास टक्केपेक्षा जास्त गेले असल्यास ते रद्द होण्याची शक्यता आहे. सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांच्या विनंतीनुसार पुढील सुनावणी एकोणीस नोव्हेंबरला ठेवण्यात आली असून राज्य सरकारने दोन दिवसात आपली भूमिका स्पष्ट करावी असे कोर्टाने सांगितले आहे. दोन हजार एकवीस बावीसमध्ये कोर्टाने आरक्षण थांबवले होते, त्यामुळे निवडणुका रखडल्या होत्या.